इयत्ता सहावी वर्गाचे हिंदी विषयाचे ऑगस्ट महिन्याचे मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर मासिक नियोजनासाठी आवश्यक घटक आहेत अनुक्रमांक, दिवस, घटक, उपघटक, पाठ्यांश, घटक उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, त्यानंतर आहे अध्ययन अनुभवाचे स्वरूप, त्यानंतर आहे साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य आणि प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य. तर या ठिकाणी पहा, अनुक्रमांक एक आणि दिवस चार आहेत. पहा, एक, दोन, तीन, चार. आपल्याला चौथा धडा घ्यायचा आहे जोकर ऑगस्टमध्ये आणि त्याच्याशी संबंधित या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा पंधरा झिरो एक. विविध प्रकार की ध्वनियों, सामाजिक संस्था, परिसर एवं सामाजिक घटकों के संबंध में जानकारी तथा अनुभव को प्राप्त करने हेतु वाचन करते हैं तथा सांकेतिक चिन्हों का अपने ढंग से प्रयोग कर उसे दैनिक जीवन से जोड़कर प्रस्तुत करते हैं. याच्याशी संबंधित या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे. त्यानंतर साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. त्यानंतर पहा, अनुक्रमांक दोनमध्ये आपल्याला दिवस एक, दोन, तीन, चार आहे आणि कुठला घटक घ्यायचा आहे पहा, पाचवा अ आओ आयु बताना सीखे आणि पाचवा ब आहे महाराष्ट्र की बेटी. अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा पंधरा झिरो तीन. किसी देखी सुनी घटनाओं, प्रसंग, मुख्य समाचार एवं प्रासंगिक कथाओं के प्रत्येक प्रसंग को उचित क्रम देते हुए अपने शब्दों में प्रस्तुत करते हैं, उनसे संबंधित संवादों में रुचि लेते हैं तथा वाचन करते हैं. अध्ययन अनुभवाचे स्वरूप आहे, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य आणि त्यानंतर गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेली आहेत. त्यानंतर पहा, अनुक्रमांक तीन, दिवस आहे एक ते चार, यामध्ये आपल्याला चाचणी क्रमांक एक घ्यायची आहे. त्यानंतर अनुक्रमांक चार, एक, दोन, तीन, चार दिवस आणि आपल्याला सहावा पाठ घ्यायचा आहे मेरा अहोभाग्य. अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा पंधरा अकरा. सुनी, पढ़ी, समझी तथा दूसरों के द्वारा अभिव्यक्त अनुभव से संबंधित उचित मुद्दों के अधोरेखांकित करते हुए उनका संकलन करते हुए चर्चा करते हैं. तर याच्याशी संबंधित अध्ययन अनुभवाचे स्वरूप या ठिकाणी दिलेले आहे. साधनतंत्रे आहे मौखिक कृती, त्यानंतर शैक्षणिक साहित्य आहे पाठ्यचित्र, सर्वनाम चार्ट आणि त्याच्यानंतर आपल्याला विद्यार्थ्यामध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत.